बोलो भारत भारत माता की भारत माता की
जय. जय.
आपल्याला कल्पना असेल, आपले सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करत असतो. सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली पनवेलचा मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे. आमचे सन्माननीय सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली पनवेल महानगरपालिका क्षेत्रामधील मोठ्या संख्येने विकास काम चालू आहे. आमच्या घरकुलच्या अंतर्गत रस्ते असतील, स्पॅगेटीच्या अंतर्गत रस्ते असतील, त्यांचं भूमिपूजन मागच्या वेळेला सन्माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं होतं. पावसाळ्यामुळे हे काम थोडा उशीर झाला, पण नक्कीच पुढच्या हप्त्यापर्यंत हे काम लवकरात लवकर सुरू होईल असा मला विश्वास आहे. आज आपण बघितलं गेलं असेल, या घरकुलवरून डीमार्टमध्ये, या डीमार्टवरून घरकुलमध्ये जाणारा हा जो जोड रस्ता आहे तो खूप खराब झाला होता. मागच्या वेळेला सन्माननीय आमदार महोदय जेव्हा अंतर्गत रस्त्याच्या भूमिपूजनासाठी आले होते तेव्हा नागरिकांच्या माध्यमातून आम्ही विनंती केली होती आणि आज या कामाचं भूमिपूजन आमच्या इकडचे जे घरकुल कॉम्प्लेक्सचे सचिव जे आहे फेडरेशनचे वाघमारेजी असतील, करीना गॅलेक्सीचे अध्यक्ष जहिदा मॅडम असतील, सोनाने काका असतील, सोनीजी असतील, दर्शनजी असतील, आमचे गाववाले ढेंगाळे साहेब असतील आणि इकडे सगळे असणारे आमचे जे सहयोगी आहे, मग माळी मॅडम आहे, कंचनजी आहे, हरेल मॅडम आहे, त्यानंतर आपण बघितलं सोनीजी आहे, इथे सगळेजण यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज या कामाचं भूमिपूजन इथे करण्यात आलेलं आहे. आणि मला विश्वास आहे हा काम आजच सुरू होणार आहे आणि चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी होईल. कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि या ठिकाणी त्या जागेवरून या रस्त्याच्या बाजूला स्लोप असावा आणि त्यामुळे पाणी, रस्त्याचं पाणी घरकुलमध्ये जाऊ नये अशी विनंती केली आणि या कामाचं आज यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून भूमिपूजन झालं आहे. आज योगायोग आमचे मित्र सोनीजी यांचा आज वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसानिमित्त हे कामचं आज भूमिपूजन होत आहे. याचा आनंद आहे की अशाच आमच्या सहयोग्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकास कामे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत असतो. मी धन्यवाद देईल आमचे सन्माननीय आयुक्त महोदयांच्या की आमच्या वाढदिवसानिमित्त विविध विविध विकास कामाचं भूमिपूजन आज करण्यात येत आहे. जसं या कामाचं आज काँक्रिटीकरणचं भूमिपूजन होत आहे, तसं आज संध्याकाळी घरकुलमधून ए सोसायटी असेल, डी सोसायटी असेल, त्यांनी आम्हाला कंपाऊंड वॉलसाठी जाळी लावून द्या अशी विनंती केली होती. हेही कामाचं भूमिपूजन या आज संध्याकाळी या उद्या सकाळी करण्यात येणार आहे. असे विविध विकास कामाचे भूमिपूजन माझ्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून, सन्माननीय आयुक्त साहेबांच्या माध्यमातून होत असल्यामुळे मी यांचा धन्यवाद देतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यासाठी त्यांनी एवढी काळजी घेतली की विकास कामही माझ्या प्रभागामध्ये करण्यासाठी माझ्या वाढदिवसाचा दिवस निवडला आणि लोकांच्या हिताचे कामं माझ्या वाढदिवसानिमित्त करण्यासाठी सन्माननीय आयुक्त साहेबांनी मदत केली, म्हणून मी दोघांचे धन्यवाद देतो. आपण सगळे आलात, या कामाचं भूमिपूजन केलं, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो. पुनश्च आमचे मित्र सोनीजी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपति बाप्पा मंगल मूर्ति मैं प्रेम कुमार सोनी, श्री दुर्गा माता मंदिर सोसाइटी, सेक्टर 15 खारघर।
मोरया. मोरया.
आज डी मार्ट और घरकुल के जो बाजू में जो रोड है, आज इसका कंक्रीटन का उद्घाटन हमारे सम्माननीय नगर सेवक श्री नीलेश बाविस्कर जी के माध्यम से किया गया है। और केवल इस रोड का ही काम नहीं, बल्कि जैसे कल हमारे बाविस्कर साहब का जन्मदिन है, तो उसी के उपलक्ष्य में एक सप्ताह से हम लोग इनके साथ मिलके इनके नेतृत्व में काम कर रहे हैं, जिसमें आधार card, Ayushman Bharat card, ration card और वोटर कार्ड का काम चालू है, जो कि फ्री ऑफ कॉस्ट सबके लिए किया जा रहा है। प्रभाग क्रमांक 6 में चाहे सेक्टर 15 हो, 11 हो, 12 हो या सेक्टर 18 हो, कोई भी आदमी आए, उनका काम फ्री ऑफ कॉस्ट में किया जा रहा है। और इसके अलावा भी चाहे हमारा दवाखाने का काम है या विरुंगला केंद्र का काम है, बाविस्कर जी के माध्यम से और हमारे सम्माननीय आमदार श्री प्रशांत ठाकुर जी के नेतृत्व में किया गया है। तो ज़्यादा नहीं बोलते हुए मैं बाविस्कर साहब को एक बार फिर से हम सब की तरफ से जन्मदिन की बधाई देता हूँ। बाविस्कर साहब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। जय श्री राम।
हाय, नमस्कार। जैसे कि आप सभी को पता है, सेवा सप्ताह चल रहा है 15 तारीख से 21 तारीख तक। हमारे नगर सेवक श्री नीलेश मनोहर बाविस्कर जी के जन्मदिन के अवसर पर हर दिन कुछ ना कुछ नया सेवा दी जा रही है रेसिडेंट्स की। आज के दिन सुबह हम लोगों ने स्वच्छता मुहिम लिया था सेक्टर 12 में और अभी यहाँ पर आप देख सकते हो कि करीना गैलेक्सी और डीमार्ट के बीच में जो रोड है वो काफ़ी दिन से ख़राब था और उसे रेसिडेंट्स की बहुत मांग थी कि यहाँ पर ये रोड जल्दी से जल्दी बनाया जाए। तो आज ये रोड को कंक्रीट बनाने का शुरुआत हुई है, यहाँ पर शुभारंभ हुआ है और थोड़े ही 1-2 दिन में ये रोड परफेक्ट बन जाएगा, कंक्रीट बन जाएगा, ताकि यहाँ के रेसिडेंट्स को बहुत अच्छी सुविधा आने जाने की मिलेगी। और 10 बजे से लेकर 4 बजे तक एक सेवा और भी चल रही है, जहाँ पर आधार कार्ड और आयुष्मान गोल्ड कार्ड, ऐसी बहुत सारी सुविधाएं जो रेसिडेंट्स को ज़रूरत है, वो सुविधा फ्री ऑफ कॉस्ट प्रोवाइड की जा रही है। तो हम लोग सभी लोग मन से हमारे नगर सेवक श्री नीलेश मनोहर बाविस्कर जी को जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं। धन्यवाद।
नमस्कार. सगळ्यात आधी आपले सन्माननीय माजी नगरसेवक निलेश बाविस्कर सर यांचा उद्या वाढदिवस आहे, तर सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बघू शकता, आज डीमार्ट ते गॅलेक्सी कॅरिना यांचा जो मधला रोड आहे, जो घरकुलला जातो इंडस रोड, तर हा रोड खूपच खराब झालेला होता. तर सरांनी यात लक्ष घालून आज त्याचं रोडचं काम सुरू केलेलं आहे. कारण या रोडवर पावसातही खूप पाणी साचत होतं आणि गाड्यांना यायला जायला त्रास, मुलांना शाळेत जायला त्रास. घरकुलचा हाच रोड होता इथून शॉर्टकट, तर मग त्यामुळे सगळेच जण इकडनं या रोडचा वापर करतात, डीमार्टही बाजूला असल्यामुळे. तर तर सरांना खूप खूप अभिनंदन सरांचे, की धन्यवाद देते की त्यांनी हा रोड करण्याचे काम हाती घेतले. तर असेच सर काम करत जावा पुढे यापुढे आणि सरांना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वार्ड क्रमांक 6चे निलेश बाविस्कर यांचा उद्या वाढदिवस आहे. त्याच्या निमित्ताने घरकुलमधील घरकुल आणि गॅलेक्सी करीना डीमार्ट या रोड संदर्भामध्ये मधला जो रस्ता आहे, तर त्यांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न करून आपल्या ह्या डांबरीकरणाचा रोड घरकुल आणि स्पॅगेटीच्या मधला आणि हे वारंवार आपल्या घरकुल व इतर विभाग क्रमांक 6 ह्याच्यामधून चांगल्या प्रकारचे काम करत आहे. असंच त्यांनी चांगल्या प्रकारचे काम करावे ही आमची सर्व घरकुलवासीय व वार्ड क्रमांक 6 यांच्यातर्फे सर्व त्यांना शुभेच्छा.
आदरणीय आपल्या विभागचे माननीय माजी नगरसेवक निलेशजी बावस्कर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आपल्याकडे घरकुल स्पॅगेटीमधला जो रस्ता आहे तो रस्ता डांबरीकरण सिमेंट काँक्रीट म्हणून तयार करणार आहेत. तर प्रथम त्यांचं आम्ही आमच्या घरकुलतर्फे आणि इथल्या डीमार्टच्या तर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो की अशीच कामं सातत्याने काल जवळजवळ आमचा विरगुळा केंद्राचा पण काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक वेळेस ते चांगल्या चांगल्या प्रकारे काम करतात आणि खरोखर वेळेत आमच्या घरकुलचा सुद्धा डांबरीकरण करणार आहेत. तर खरोखर त्यांना या आजच्या या सुंदर अशा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांना हार्दिक हार्दिक शुभकामना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गॅलेक्सी करीनाची रहिवासी आहे. डीमार्ट आणि गॅलेक्सी करीना यामध्ये रस्ता खूपच वाईट झाला होता आणि आम्हाला लोकल लोकांना आणि म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या लोकांना पण जाण्याला खूप त्रास होत होता. मग माननीय निलेश बाविस्कर यांना सतत आम्ही विनंती करून हा रोड दुरुस्तीसाठी आम्ही त्यांना विनंती करून दुरुस्त करण्याची त्यांना हे केलं, विनंती केली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून हे चांगला उपक्रम हाती घेतला, त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद.